नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. पिंपळगाव जोगाची भोईरवाडी आहे, संपूर्ण आदिवासी वस्ती आहे या ठिकाणी. तर आज सकाळीच इथल्या सरपंचाचं जे सस्ते आहे तर त्यांचा मला फोन आला होता का या ठिकाणी असलेला हा जो पूर्वीपासूनचा रस्ता होता या ठिकाणी दगड गोठे टाकून अडवण्यात आलेला आहे. वर जवळपास तीस घरं आहेत. आता त्या तीस घरांचा येण्या जाण्याचा प्रश्न या ठिकाणी बिकट झालेला आहे. गावच्या तलाठ्यांनाही फोन केला, सर्कलांनाही फोन केला, पण कुणी म्हणावं तसा प्रतिसाद देत नाहीये आणि पूर्ण वस्तूची वस्तीची वाहतूक बंद झालेली आहे. सर आपल्या सोबत आहे. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार संदीप.
काय नक्की कधीपासून हे बंद झालं,
हे पाच दिवसापासून संदीप संदीप भाऊ रस्ता बंद झालेला आहे. हा ग्रामस्थांनीच बंद केलेला आहे.
कुणी केला बंद?
ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की दोन्ही ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की नियमानुसार होऊ द्या, सर्वे बांधानुसार हा रस्ता व्हावा, ही ग्रामस्थांची मागणी रस्ता आहे हा. पण शेतकऱ्यांचं इकडच्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की इथं ते अवजारे वगैरे ट्रॅक्टर वगैरे लावतात, त्यामुळं मग इकडचे दुधवडे कंपनीचं क्षेत्र तुटत तुटत चाललेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तर हा रस्ता धरण झाल्यानंतर हा रस्ता नाहीच आहे. म्हणजे यांचं ग्रामस्थांचं म्हणणे काय आलं, पहिला मार्ग होता, मार्ग हा सौजन्यानी वर डोंगराला गाई गुरं जात होती, ती चरणीसाठी मार्ग होता. मार्ग हा दुधवडे कंपनी असन, भुईर कंपनी असन, सौजन्यानी सगळ्यांची जनावरं जात होती. पण त्या मार्गाचं रूपांतर आता असं झालंय का त्या शेजारचा जो शेतकरी भुईर, त्या भुईरांनी टाकले तिथं दगड, दगड टाकल्यानंतर ते दगडाचे धरणाचे दगड आणले, ते टाकले, मुरुम टाकला आणि तो मुरुम टाकून तो रस्ता आता खालतं खालतं सरत आला. म्हणजे सदोतीस सर्वे नंबरमध्ये तो वडलो बाजूचा बांध वर आहे, त्या भेंड्या भेंड्या त्यांच्या त्या बांधाला आहेत. आणि ह्या दुधोडे कंपनीचं असं झालंय का यांचं म्हणजे गरीब कुटुंब असल्या कारणामुळं का ह्या गरिबांनी आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला अडवलेलं नाही. त्यांचा तो मार्ग असू द्या, रस्ता असू द्या, किंवा त्यांच्या घरापासून गेलं तरी काय हरकत नाही, त्यांचं काय कुठं दुमत नव्हतं. पण त्या दिवशी काय झालं की यांची एक कांद्याची गाडी आली आणि पिण्याच्या पाईपलाईनवरून ती गाडी गेल्यानंतर तो पाईप फुटला. फुटल्यानंतर त्या कंपनीने विचारणा केली का बा तुम्ही हा पाईप फोडलाय, आमच्या घरात उद्या सत्यनारायणाची पूजा आहे लग्नाची आणि त्या पूजेला पाणी नाही, मग तुम्ही असं का म्हणजे कायमस्वरूपी गाड्या घालून जर पाईप फुटत असेल तर हा रस्ता तुम्ही जिकडं असेल ना तिकडून काढा ना, म्हणजे आमच्या हातातून रस्ता देऊन एवढे वर्ष तुम्ही आम्हाला शिवीगाळ करता. त्यांच्या त्या मुलांनी काहीतरी त्या महिलांना शिवीगाळ केली, त्या महिलांना शिवीगाळ केल्यानंतर ते सगळीच एकत्र आली आणि मग असा निर्णय घेण्यात आला का आपल्या हद्दीपुरता आपण रस्ता बंद करून टाकू. तर रस्ता जर सर्वे नंबर बांधायचा असेल तो सर्वे बांध तलाठी सर्कल येऊन ते सर्वे असेल तसा त्यांनी काढावा. अजून दोन फुट आम्ही क्षेत्र देऊ शकतो, एक सौजन्याने आतापर्यंत दिलंच आणि अजूनही दोन फुट आम्ही क्षेत्र देऊन हा रस्ता कायमस्वरूपी सगळ्या लोकांना व्हावा अशी त्या ठाकर समाजाची सुद्धा इच्छा आहे.
अहो साहेब, तो काय म्हणला आम्हाला, म्हटला की आम्ही अं, सकाळी लगेच अं, नीट करून देतो. परत मला ग्रामस्थांचा कोणाचा कॉल नाही आला, त्यामुळे मला वाटलं नीट केली काय. दुसऱ्या दिवशी येऊन पाहतोय तर परत दुसऱ्या दिवशी तीच परिस्थिती. त्याला लगेच फोन केला. आज पण माझा फोन पाहा साहेब, त्याला मी तीन कॉल केलेले आहेत. तो आज मला म्हटलेलं आहे दुपारी मी येऊन पाईपलाईन काढून देतो. वाटलं तर पोलीस पाटील मॅडम पण असेल, त्यांना पण विचारू शकता तुम्ही. तो म्हटला दुपारपर्यंत येऊन मी काढून अं, काढतो लाईन. मला वाटलं आता काढली असेल, पण इथल्या ग्रामस्थांचा पण मला कोणाचा फोन नाही आला, त्यामुळे मला
पंधरा वीस इथं घर आहेत, त्या घरांना पाणी नाही, पाच दिवस झाले साहेब. त्याच्यामध्ये पोलीस पाटला सुद्धा घर आहे,
आहे ना या लाईनीला पोलीस पाटील.
ह्या लाईनीला पोलीस पाटला सुद्धा घर आहे. मग त्या व्यक्तीने मी काय म्हणतोय का आपल्याला कोणाच्यावर अन्याय करायचा नाही, त्यांच्यावर नाही यांच्यावर नाही, आम्ही ग्रामस्थ म्हणून. पण ह्या पिण्याच्या पाण्याची सोय ही दुसऱ्या दिवशी लगेच व्हायला पाहिजे होती. आणि त्या महिलांचं जर तुम्ही आताही बाईट घेतली तर ते सांगतात का वारंवार ह्या घटना घडत गेलेल्या आहेत, का पाईपलाईन फुटणे, आमचं पाणी बंद होणे, आम्ही आमच्या सो खर्चाने ती पाईपलाईन परत दुरुस्त करणार आणि मग पाणी येणार आम्हाला. एक ती कुटुंब गरीब असल्यामुळे ती काही कोणी सगळं भांडायला जात नाही आणि आजही भांडली नाही ती.
बोलायचं काय संबंध आहे? जे जे इथं आहे स्थानिक त्यांनी बोला. नाही नाही, जे स्थानिक आहे त्यांनी बोला ना.
एक मिनिट रवी,
नाही नाही, दोन मिनिट थांबा, तुमचा बोलायचं संबंधच नाही इथे काही. दोन मिनिट थांबा.
संबंध नाही का? आम्ही आम्ही ग्रामस्थ आहे, आम्ही
नाही नाही, तुम्ही नाही नाही ऐका ना, तुमचा बोलायचं संबंध काय इथं? जे स्थानिक आहे त्यांनी बोला ना.
संबंध नाही एकच संबंध नाही एकच आतापर्यंत दडपशाही चालली, आतापर्यंत तुमची ह्या ठाकर समाजावर दडपशाही चालली, ठाकर समाजावर दडपशाही चालली, संबंध नाही एकच.
तुमचा काय संबंध इथं? नाही, नाही, त्या दिवशी त्या दिवशी पण तुम्ही काय येऊन बोलले? माझी गाडी माझी गाडी तर का रोखली मग सांगा? माझी गाडी रोखली का? पाईपलाईन पाईपलाईन कोणची होती? पाईपलाईन ग्रामपंचायतीची होती.
आम्ही ग्रामस्थ नाही का?
ऐक ऐक, पाईपलाईन
पाईपलाईन कोणची होती?
आम्ही ग्रामस्थ नाही का?
पाईपलाईन ग्रामपंचायतीची होती.
पंधरा दिवसातच कोणी जात होतो पाईपलाईन.
आम्ही या गावचे नाही का?
पाईपलाईन ही ग्रामपंचायतीची होती.
आम्ही ह्या गावचे नाही का? मला सांगा शिवाजी, आम्ही गावचे नाही का ह्या?
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. पाईपलाईन ही ग्रामपंचायतीची होती, मला रोखायची गरज नव्हती. माझी मालाची गाडी का रोखली? माझी गाडी माझी मालाची गाडी का रोखली?
गाडी जाऊ दे तिकडे, पण गाडी का रोखली नाही? पाणी देशील का आम्हाला इथं? अजून पाणी नाही माणसांना.
माझी मालाची गाडी का रोखली एवढं सांगा फक्त.
आम्ही पाईपलाईन बोली म्हणून रोखली आम्ही.
या या माणसाने रोखली माझी गाडी.
घेतलं का तो पाणी नाही म्हणून रोखली आम्ही.
कशासाठी रोखली माझी गा- मालाची गाडी? नाही नाही, पाणी नाही ना, ते ग्रामपंचायतीचा विषय होता, माझा विषय होता का तो?
अरे पण तू ऐक ना, गाडी फुटली, गाडी ऐक ना, गाडीने जर फुटली पाईपलाईन तर ती काढून द्यायला पाहिजे ना.
हा? हा. हा. मी काढून दिली नाही का? तुम्ही बघून घ्या, तुम्ही बघून घ्या ना, काढून दिली का नाही
नाही नाही, मी
अरे अजून बंद नाही का?
बघून घ्या. हा.
नळ नाही जोडले.
नळ नळ जोडणी आता होईल, दहा मिनिटात होईल, त्याचा काय विषय आहे?
पाच दिवसांनी, पाच दिवसांनी जोडणी होणार का या?
हा? पण ते त्यांचा विषय येतो. काय म्हणजे ते क्रॉस करून घ्यायचं, लाईन क्रॉस करून घ्यायची म्हणजे.
या हे ठाकर समाज आज तुझ्या संघ भांडत नाही, याला कारण काय आहे?
हा.
नाही नाही, आणि वरून शिया देतोय आम्हाला. हा हा शिया देतोय त्या दिवसाला.
त्या दिवशी या महिलांनी सांगितलं काठी घेऊन आला याला मारायला.
हा? शिया गाड्या करतो या गुढीत बोलला, गाडी निघा तर गुढीत बोलला. हा गाडी निघून गेली ना, हा शिया द्यायला लागलाय. वरून दमदाट्या करत म्हणतो वर या तुझ्या हात पाय तोडितो.
हो, असं बोलले नाही.
हा बोललाय म्हणे.
चुकीचा चुकीचा निर्णय देऊ नका, चुकीचा निर्णय देऊ नका.
असं नाही बोलू, बोललाय तू.
कसं आहे, सगळ्यांना आपल्याला एकत्र यायचंय, काही कुठं कोणी जाणार नाही, पण ती असे
मग आम्ही तुम्हाला अडवलं का आजपर्यंत सांग बरं.
अरे पंचवीस तीस वर्ष.
अडवलंय का?
हा, चुकीचा निर्णय घेऊ नका.
आम्ही गरीब लोक, आम्ही बोलतो ना, बोललो का तुम्हाला कधी आम्ही?
भाऊबंद भाऊबंद म्हणून हा रस्ता चालू आहे.
कधी बोललो नाही. पाईप फोडला म्हणून आम्ही बोललो ना
अरे शिवाजी, तुझा पोरा डायरेक्ट म्हणतो तुमचा संबंध नाही. आम्ही ग्रामस्थ नाही काय गावचे?
हो, तुमची ग्रामपंचायत एक आहे.
आमच्या या गावचे ग्रामस्थ नाही का?
नाही दादा, हे तुमची ग्रामपंचायत एकच आहे ना?
आम्हाला बोलवलं म्हणून आलो का आम्ही? अचानक आलो इथं.
बोलू शकतात ते ग्रामपंचायत एक.
हे ग्रामस्थ आहे माथ्याने आम्हाला हा जो तुमचा वाद चाललाय हा मिटवायला आलो का वाढवायला आलो आम्ही? तुझ्या पोर तुझ्या पोराचं बोलणं कसं येते का? डायरेक्ट तो म्हणतो तुमचा संबंध नाही.
हे जे बांध घातला, हा बांध कशा- घातला हा बांध?
आम्हाला तुमचं तुमचं क्षेत्र घ्यायचं का आम्हाला इथे येऊन? नाही, आम्हाला क्षेत्र घ्यायचे का यांच्या इथे येऊन?
बांध कोणी घातला?
बोलू शकता, बोलू
बांध कोणी? नाही नाही बांध कोणी घातला?
बांध कोणी घातला?
हा बांध यांनी घातला का?
कोणी घातला मग घ्या, घ्या त्यांचं हे करून घ्या.
हा बांध? हा
त्यांचं हे.
तुला तुला काय म्हणाला काढून घ्या मग
घ्या, बांध
पूर्वीपासून हा त्यांच्या हातीपर्यंत त्यांनी बांध घातला.
म्हणलं का नाही? आमच्या हातात
तुमच्या हातीत बांध घातला का? त्यांच्या हातीत
विषय फक्त
हो मोरे साहेब, या- यांची बाईट घ्या.
ऐका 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 एक मिनिट ऐका. तुमची मोजणी झाली आहे का? तुम्हाला तुमची हद्द कशी काय माहिती की इथपर्यंत आपली हद्द आहे?
मोजणी नाही झाली अजून.
मग
हा, मग ती तुम्हाला हद्द माहित नाही आणि तुम्हाला हद्द माहित नाही, त्याच्यामुळे तुम्ही सामंजस्याने घ्या. भांडणं केले तर काही फाय- फायदा होणार नाही.
आम्ही भांडणं करतीच नाही. आम्ही ही सगळी लोक म्हणतील ही टाकरा कधी कोणत्या सांगा भांडल्यात का?
मग आम्ही कशाला बांधू? आम्ही आमचं जे आहे तसं चाललं, रस्ता चालू आहे, चालू चालू.
पण मग आम्हाला दमदाटी करायला आम्ही तेच ऐकून घ्यायचं.
दमदाट्या कोणीच केले नाही कोणाला.
दमदाटी कोणी
विषय फक्त काय झालाय, ग्रामपंचायतचा पाईप फुटलाय. यांच्या घरातले यांच्या घरातले नळ आपण तोडलेले नाहीत. यांच्या घरातले नळ तोडले नाहीत.
ऐका, ऐका, त्यांचं त्यांचं म्हणणं काय आहे?
फक्त
ग्रामपंचायतचा पाईप फुटला ना.
ठीक आहे, पाईप मी मी काय बोललो त्यावेळेस का पाईप आपण दुरुस्त करून देऊ.
दुसऱ्या दिवशी तुम्ही तो दुरुस्त करून देणं अपेक्षित होतं.
नाही नाही, दुरु- आपण दुरुस्त केलेलं आहे ना पाईप. तुम्ही बघून घ्या ना, पाईप केलेलं आहे का नाही बघून घ्या ना.
आज पण तुला सकाळी फोन केला केला का नाही?
हे त्यांच्या ऐक, बाळूनाना कुठे? थांबा दोन मिनिट थांबा. बाळूनाना कुठे? बाळूनाना दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
हा, बोला, बोला.
बाळूनाना कुठे? इकडे दोन मिनिटं या, दोन मिनिटं या. आपण त्या दिवशी काय म्हणलो, हे कनेक्शन जोडायचं का नाही? तर ते काय बोलले तू सांग आता, सविस्तर सांग, तू सविस्तर सांग. आपण काय बोललो, हे कनेक्शन आहे असं जोडायचं का नाही जोडायचं? हा, मग कसं जोडायचं, कसं जोडायचं तू सांग आता, सांग तू सांग आता कसं जोडायचं?
जोडायचं म्हणजे तू काय म्हणलं, मी येतो पाईप आणून जोडून देतो.
हा?
पण ते बरं दोन्ही दोन्ही फॅन आहेत ना, एक फॅन चांगली होती, एक फॅन पार तुटून गेलेली.
आपल्याकडे काय नव्हतं का जोडायला? काही तुटलेलं नाहीये ते दाखवा इथं वाटलेस, असं काही नाही, ते दाखवा इथं प्रत्यक्ष आहे दाखवायला, ते प्रत्यक्ष दाखवायला आहे ते.
ऐक ना, ह्या- हा वाद हा वाद झाला
आणि आपल्याकडे नवीन पण आहे, नवीन पण नवीन पण आहे, नवीन पण आहे, नवीन पण आपण आणलंय, असं काही नाही.
त्या दिवशी जर त्यांचं जर ते लिकेज काढून दिलं असतं
आपल्या नवीन पण आणलेलं आहे, असं काही नाही.
तुला रोज फोन करतोय लिकेज काढलं का नाही? पण तू काय
अहो पण लिकेज आपण काढलेलं ना, असं नाही ना, लिकेज काढलेलं ना आपण.
म्हणतो, पाणी आहे का बघ ना.
नळ जोडणी झाली नाही, कनेक्शन जोडणी झाली नाही.
ऐका ना, मी काय म्हणतोय, पण आपण ते प्लॅन आणलेलं सगळं फक्त ते
अरे आणून घरात ठेवण्यापेक्षा ते जोडून दुसऱ्या दिवशी चालू करायला पाहिजे होतं ना.
चालू म्हणजे
त्यांची मागणी काय होती का आमचं फक्त पिण्याचं पाणी चालू कर, दुसरी मागणी नाही होती. तू त्यांना शिवीगाळ केली म्हणून त्यांनी दगडी लावल्या.
एक मिनिट थांबा.
त्यांनी मला ज्यावेळेस रात्रीच्या नऊ वाजता मला फोन केला, मला बोलून घेतलं इथे का असं झाले, आमची पाईपलाईन पिण्याची तुटली, उद्या पूजा आहे आणि हा शिवी का करतोय.
मग आमच्या आमचा कार्यक्रम असून आम्हाला पाणी नाही.
मग त्यांना काय सांगितलं की हे पाईपलाईन आणि पाईपलाईन त्यांची चालू झाली म्हणजे त्यांचा वाद मिटला होता. मग त्यांच्या हातीपुरतं त्यांनी दगड लावलेत. मग आता वाद आला कुठे तुमचा? त्यांनी पाच दिवस जोडलीच नाही.
रस्ता काढून घ्या.
मग जो सर्वे बांध आहे त्या सर्वे बांधाने सरपंच होते, आम्ही होतो, त्यांचे आपला काय नाव त्यांचं ते सदस्य होते. आम्ही सगळ्यांनी एक निर्णय केला का उद्या सकाळचं तुम्ही इथं बोलून घ्या आणि सर्वे बांधाने रस्ता काढून हा रस्ता कायमस्वरूपी करून घ्या.
हा करून घ्या. आपण
आणि त्यांनी यांनी समोरच्या व्यक्तीने काय कबूल केलं का आम्ही उद्या सकाळचं हे पाईपलाईन जोडून देतो. पाच दिवस जोडलीच नाही.
का जोडली नाही?
पहिले साहेब असं झालं,
पहिले पण असं झालेलं आहे, असं काही नाही.
अवजार आणले, अवजार
नाही, तुम्ही अवजार बघा आता. आता तुम्ही अवजार बघा.
याच्या आधी पण हा रस्ता झालेला आहे.
जुना बांध
तुम्हाला माहित नाही, तुम्हाला तुम्हाला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, इथून आम्हाला माहिती ना रस्ता झालेला आहे का नाही तो आम्हाला माहिती ना. असू द्या, तुमचं वय असू द्या. नाही, नाही, तुम्ही काय बोलती नाही, नाही, तुम्हाला तुम्हाला माहिती का?
आम्हाला माहित नाही. आम्हाला माहित नाही.
आम्हाला माहिती नाही इथून रस्ता झालाय का नाही ते. आम्हाला रस्ता झालाय का नाही ते माहिती ना आम्हाला इथून.
आता पन्नास वर्षाचा आम्ही झालो, आम्हाला माहित
दोन मिनिटं थांबा ना, आम्हाला रस्ता झाला का नाही ते माहिती नाही इथून.
हातीमध्ये रस्ते असेल किंवा
रस्ता झालाय का नाही ते आम्हाला माहिती ना.
नाही का?
आम्हाला वय वर्ष आमचं असू द्या कमी बरं का, आम्हाला हे स्थानिक इथले नाहीयेत, हे कोळवाडीचे स्थानिक आहेत. इथून रस्ता झालाय का नाही ते आम्हाला माहिती ना.
आणि कोळवाडीचे आम्ही आधार कार्ड दाखवून करायचं का हे?
असू दे, पण रस्ता इथून झालाय का नाही ते आम्हाला माहिती ना. झालाय का नाही रस्ता?
ए, एक
नाही नाही केलता, पण तू सगळ्याच्या समंजस पाणी केलता ना.
एक मिनिट शिवाजी. थांबा. अ, एक एक मिनिट, एक मिनिट थांबा. रवीचं म्हणणं असं येतं का मी कोवाडीचा रहिवासी आहे, आपल्या गावचे सरपंच आहे प्रथम नागरिक. प्रथम नागरिकांनी सांगावं का मी पिंपळगावचा नाही, पिंपळगावचा नाही असं प्रथम नागरिकांनी सांगावा.
अहो ते पिंपळगाव
या पोरासोरांच्या नादी लागून असे वाद जर होत असतील तर उद्या भविष्यामध्ये हे गाव चालणार नाही.
पण तुम्हाला माहिती का रस्ता कुठून जातो तो? तुम्हाला रस्ता माहिती आहे कुठून चालता? आम्ही म्हणलो होतो आमच्या बांधाकडून, आमच्या बांधाकडून रस्ता घ्या.
जर मी कोवाडीचा नागरिक असेल, मी कोवाडीचा नागरिक असेल तर त्यांनी सिद्ध करावा.
आम्ही- आम्ही म्हटलो होतो, आमच्या बांधाकडून रस्ता घ्या म्हणून. हा? आम्ही म्हटलो नव्हतो का?
ऐका ना, हो सुकाळे,
रस्ता पुढं का बंद झाला?
आता आता हे शंभर लोकांनी सांगावं कोवाडीचा नागरिक आहे.
रस्ता पुढं का बंद झाला? नाही नाही, रस्ता पुढं का बंद झाला?
शंभर लोकांनी ए बा इकडे
रस्ता पुढं का बंद झाला?
सुकाळे, अहो ते आपण नंतर तो
हो सरपंच इकडे पुढे या.
रस्ता पुढं का बंद झाला तेवढं सांगा फक्त.
तसं नाही काय होतं, सत्य बोलल्यानंतर मोरे साहेब, सत्य बोलल्यानंतर हे सत्य दाबायचा प्रयत्न, हे हे कुटुंब काय स्वरूपी करतंय?
नाही नाही हा नाही नाही, हे दाबायचा प्रयत्न नाही सत्य, सत्य दाबायचा प्रयत्न नाही सर, सत्य दाबायचा प्रयत्न नाहीये.
त्या त्या ठाकर समाजावर सत्य बोलल्यानंतर दाबा चालली आहे.
फक्त विषय काय, मी काय बोलतोय, काय बोलतोय, पुढे रस्ता बंद का झाला? पुढे रस्ता रस्ता चालू होता.
अरे पहिला रस्ता काढला तो मुरुम टाकी त्याला, त्या माणसाची पाईपलाईन तो गाडून टाकली तिथं, पण तिथून आम्ही पाणी घेतो
दोन मिनिटं थांबा. सरपंचाला विचारा, सरपंचाला विचारा,
रस्ता चालू होता.
आणि अजून
हे हे धडक याची आतापर्यंत किती वेळा बांध दिली?
उपसरपंचाला विचारा का रस्ता झाला होता का नव्हता, चालू होता का नव्हता?
मोरे साहेब, मागच्या वर्षी आहे का, मागच्या
बरं दोन मिनिट थांबा,
हा बोला बोला.
वर्षी आम्ही सर्व ग्रामस्थ होतो इथं,
ए दोन मिनिट थांबा, बोला तुम्ही, बोला. हा
हम्म.
सरपंच होतो, सदस्य होतो, उपसरपंच होता.
हा हम्म हम्म
आम्ही मागच्या वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी इथं आलो.
ठीक आहे.
सगळे ग्रामस्थ काय म्हणले, आम्हाला पावसाळ्यात अडचण आहे, आम्हाला गु अं, गुडघ्या इतक्या पाण्यात यावं लागतं खाली.
ठीक आहे.
म्हटलं आम्हाला आम्ही तुम्हाला तात्पुरता मुरुम खाली टाकून देतो.
हम्म.
आम्ही जे सी बीचा ब्लेड मारत गेलो, रस्ता आखत फक्त तात्पुरता बरं का, तात्पुरता सांगतोय.
हम्म.
रस्त्याचं ब्लेड मारत गेलो आणि दुसऱ्या दिवशी परत वादावादी झाली. आम्ही त्या रस्त्याकडे काना अं, म्हणजे कानाडोळा केला आणि तिथंच विषय संपून
तिथून वरती रस्ता झाला होता.
म्हणजे का केला पण कानाडोळा का केला हे पण सांगा.
कानाडोळा अं, लगेच आजूबाजूच्या लगेचच्या शेतकऱ्यांनी लगेच दगड लावायला लागले, लगेच हे लावायला लागले.
कानाडोळा का केला पण हे पण सांगा. हा. हा हे पण सांगा का का कानाडोळा केला बाबा, रस्ता का झाला नाही?
म्हणजे
तुमच्या दप्तरी या रस्त्याची नोंद आहे का?
नाही आपल्या दप्तरी नोंद
नाही नाही दप्तरी नाही.
हम्म. हे पण सांगा कानाडोळा का केला, पुढे रस्ता का बंद झाला?
ठीक आहे, सांगा ना पुढे का बंद झाला?
हा का का- का बंद झाला?
अं, स्थानिक लोकांनी का दगड लावायला चालू केली साईडला.
कोणी चालू केली बाबा दगड? कोणी चालू केली?
आपण आता कोण
नाही नाही कोणी चालू केली मग ते सांगू शकता ना. अहो, रस्ता कोणी बंद केला ते पण सांगू शकता ना तुम्ही.
मी कसं काय नाव घेऊ शकतो? आता रात्रीचं कोणी येऊन दगड लावायला लागले मग कोणाचं-
अरे ज्याच्या हातीतून गेला तो दगड लावणार, तुझ्या हातीतून गेला नाही तू काय दगड लावणार आहे? ज्याच्या हाती जात असेल तो बंद करणार आहे.
तुम्ही सांगा
आता तुम्हाला नाव माहिती आहे ना, तुम्ही नाव सांगा ना. आता मी इथे येऊन काय पाहिलंय का? का मी सीसीटीव्ही लावली का?
रस्ता पण तुम्ही चालू केलता ना, रस्ता चालू केलता कोणी?
चालू केला.
अरे काय होतंय का चालू करणे.
एक मिनिट थांबा, रस्ता चालू कोणी केलता? रस्ता चालू कोणी केलता?
रस्ता चालू करणे, गाळातून लोकं बाहेर येतात, म्हणून रस्ता चालू
सरपंच, उपसरपंच.
तो काही शासकीय निधी नव्हता.
मोजणी आणायचं काम कोणतं शेतकऱ्यांचं?
शासकीय निधी नव्हता, आपण वैयक्तिक खर्चातून केला.
त्यांनी आपलं फक्त एक-
होता पण तो चालू होता ना.
चालू होता ना रस्ता, रस्ता चालू होता ना. रस्ता तर काय बंद नव्हता ना आजपर्यंत. रस्ता आपण बंद केलता का?
येऊन दगड लावले आपल्याला कसं काय कळणार आहे?
मोरे साहेब, आपण हे रस्त्याने चालत चालत जाऊ ना वरती.
चालत जाऊन
वरती जाऊ चालत, चला.
वरती चालत जाऊ.
जाऊ चला, आंध्र प्रदेशात चला वरती.
आपण असं काय
चला चला, पुढे अडचण आली काय ते दाखवा.
हा चला दाखव तुम्हाला कुठं अडचण आली.
आता हे तुम्ही जर बोलत नसेल तर ते डायरेक्ट आरोप करतोय तुमचा गावचाच नाही तुमच्या आमच्या.
हे बघा बरं, या टेंट्यांची किती आम्हाला अडचण आहे बघा बरं. नाही, तोडून टाकायची. आम्हाला किती राग
त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही इथं अवजार बिवजार लावता, त्याच्यामुळे तो रस्ता खाली खाली सरकत चाललाय.
पण का खाली सगळं चाललंय? त्यांची मोजणी का? हा? कोणची? आमचं आमचा सर्वे नंबरचा बांध आहे ना. आमचा इला कशा आहे असं काय नाही.
मोरे साहेब, एक एक मिनिट इकडे इकडे करा तुम्ही. काय होतंय त्या जर हा सर्वे बांधित आहे मग त्या वडलोपार्जी दगड लावले, मग जो वरतीला शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची वैतूक दगड लाव बांधाच्या खाली असती का वरती असती?
हा, त्याच्या क्षेत्रामध्ये असते ना वरती.
जे वैतूक कुठं असती बांधाच्या वरती. आता हे वैतूक हा याचे जे अवजार सोडले ते कुठं सोडले?
गाड्या टोल्या इकडून खाली केल्या गाड्या इकडून गेल्या.
हा, त्यांचा आक्षेप तो आहे की ठीक आहे, सर्वे नंबरच्या खाली तुमची
हा?
ठीक आहे, चालेल.
अवजार आहे.
याची अवजारा इथपर्यंत जर सोडली तर इथून रस्त्यात जर सोडली रणजित भाऊ, हा रस्ता इथे अवजारा सोडली तर रस्ता पर्याय पडला कुठं?
तुमची तुम्ही मोजणी करून घ्या ना. तुम्हाला कमी पडतंय ना तर तुम्ही मोजणी करून घ्या. हा, तुम्हाला कमी पडतंय तुम्ही मोजणी करून घ्या. हा, तुम्ही बरं का, तुम्ही तुम्ही तुमची तुम्ही तुमची मोजणी करू शकता ना.
हा
तुम्ही तुमची आमचा आमचा आमचं नाही याच्यावरती.
हा ठीक आहे ठीक आहे, पण तुमच्या अवजार खाली हे तुम्ही मान्य करता की नाही?
हो, मान्य करतो ना, त्याचा काय विषय?
मग रस्ते सोडली ना अवजारी.
मान्य करतो ना आम्ही, त्याचा काय विषय? रस्ता कुठं बंद झाला ते पण दाखवतो चाल तुम्हाला तो.
आता हे तसं आपल्या नियमाने जर तटमुक्ती असेल, तटमुक्तीचं काय म्हणणे काय येते का बांधायच्या खाली शेतकऱ्याची हद्द संपत.
हम्म.
संप
मग ही अवजार कुठं लावली तुम्हाला काय दिसते?
खालीच आहे.
मग ही
नाही, त्यांनी मान्य केलीत ना
आता त्यांनी मान्य केले
ही चूक
हो सकाळी,
ना, त्यांनी मान्य केले, त्यांनी
नाही, ही चूक ही
त्यांनी मान्य केली त्यांनी
मान्य केले.
चूक ठाकर वस्तीची का स- का कोणची?
नाही, त्या शेतकऱ्यांनी मान्य केली ना.
मग हे जर तो समोरचा शेतकरी खाली अवजार सोडत असेल तर पर्याय रस्ता कुठं पडला?
नाही नाही, ऐका ना, हे हे ऐका ना भाऊ, इकडे ना
त्या सा- त्या त्या त्यांच्या
पुढं पुढं पुढं.
एक मिनिट थांबा ना, थांबा ना जरा, तुम्ही काढा ना जरा, थांबा ना.
क्षेत्रामध्ये पडला.
हे जे अं, आहे.